नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. तर आज आपण जात आहोत श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर, तालुका Shirpur येथे. श्री क्षेत्र नागेश्वर मंदिर, तालुका Shirpur, जिल्हा Dhule येथे सातपुड्याच्या पायथ्याशी आहे. Shirpur चोपडा हायवेवर अजनाड बंगला या गावापासून दोन किलोमीटर अंतरावर नागेश्वर मंदिर आहे. नागेश्वर मंदिर शिरपूरपासून एकवीस किलोमीटर तर चोपडापासून तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांच्या काळात उभारण्यात आले आहे असे सांगण्यात येते. पूर्वी अजनाड बंगला येथील डोंगरात निबिड अरण्य होते. या अरण्यातील एक पवित्र स्थान निवडून प्राचीन काळात नागासाधूंनी शिवलिंगाची स्थापना केली. मंदिरात प्रवेश केल्यानंतर डाव्या बाजूला शिवपार्वती मंदिर व श्री दत्त मंदिर आहे. मंदिराकडे जाताना सर्वप्रथम मंदिराच्या पायथ्याशी गोमुखातून अखंड पाण्याचा प्रवाह वाहतो. गोमुख कुंडासमोर स्वागत कमान आहे. गोमुखाच्या बाजूला ऋषी मंदिर आहे.
पायथ्यापासून मंदिरापर्यंत येण्यासाठी पायऱ्या आहेत. या मार्गाला श्रद्धापथ असे नाव देण्यात आले आहे. मंदिराच्या मागील बाजूने मंदिरापर्यंत वाहने येण्यासाठी नवीन रस्त्याचे बांधकाम करण्यात आले आहे. नागेश्वराचे मुख्य मंदिर हेमाडपंथी स्थापत्य शैलीतील असून मंदिराचे प्रवेशद्वार अरुंद व कमी उंचीचे आहे. मंदिरात महाशिवरात्र हा एक दिवसीय व श्रावणात महिनाभर उत्सव साजरा केला जातो. यावेळी महाअभिषेक व महाप्रसादाचे आयोजन केले जाते. आपण आलो आहोत आता मंदिराच्या मागच्या बाजूला. मंदिराच्या मागच्या बाजूने खाजगी वाहने वर येण्यासाठी रस्ता बनवलेला आहे. दर्शन घेऊन खाली गेल्यावर बाजूला एक तलाव आहे. तसेच मंदिराजवळील वातावरण शांत व सुंदर आहे. या तलावाच्या बाजूला दाट झाडांमध्ये भव्य अशी हनुमानाची मूर्ती आहे. या मूर्तीचे स्वरूप भव्य व आकर्षक असे.
या ठिकाणी तलावात बोटिंग करण्यासाठी बोट सुद्धा आहे. या ठिकाणी निसर्गरम्य वातावरणाची अनुभूती आपल्याला मिळते. तुम्ही देखील या ठिकाणी एकदा नक्की भेट द्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.